नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 8व्या वेतन आयोगाबाबत मोठी आनंदाची बातमी आली, पहा कोणाचा पगार किती वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 8व्या वेतन आयोगाबाबत मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पहा कोणाचा पगार किती वाढणार ते बघूया व्हिडिओमध्ये सविस्तर. 8व्या वेतन आयोगामुळे वेतन श्रेणी आणि सेवानिवृत्ती लाभांच्या दृष्टीने विस्तृत लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा केवळ सरकारी कर्मचाऱ्यांनाच होणार नाही तर लष्करी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही होणार आहे. 8व्या वेतन आयोगाच्या ज्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्याच्या विविध गटांच्या पगारामधील असमानता दूर होईल आणि त्यांना महागाईचा सामना करण्यास मदत होईल. येथे 8व्या वेतन आयोगाविषयी अधिक तपशील आपण सविस्तर बघूया. 8व्या वेतन आयोगाचा मसुदा हा 2023 या वर्षात तयार केला आहे. 8व्या वेतन आयोगाची घोषणा 2024 या वर्षी जाहीर केलेली आहे. तसेच 8वी वेतन श्रेणी वित्त लाभार्थी केंद्र सरकारचे कर्मचारी अंमलबजावणी वर्ष 2026 हे आहे. केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शनही फायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी 2020 मध्ये 8व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. 8वी CPC केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पंचवार्षिक वेतन योजनेच्या सुधारणेची अंमलबजावणी करते, जी आधी 1 जानेवारी 2021 पासून लागू होण्याची अपेक्षा होती. 8वा वेतन आयोग पगारवाढ. सर्व केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी 8व्या वेतन आयोगाने मूळ पगारात सुधारणा होणे अपेक्षित आहे, जे अंदाजे 25% ते 35%च्या दरम्यान असेल. 8वा वेतन आयोग 30% पर्यंत निवृत्ती लाभामध्ये लक्षणीय वाढ सुचवेल. 8वा वेतन आयोग कधी लागू होऊ शकतो? 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी 8व्या वेतन आयोगाची घोषणा होणे अपेक्षित आहे. वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे, ज्याचा सर्व केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना फायदा होईल. 8वा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर. जुना मूळ वेतन नवीन मूळ वेतनामध्ये रूपांतरित करणारा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो पूर्व सुधारित मूलभूत वेतनाची सुधारित मूळ वेतनाशी तुलना करतो. 8व्या वेतन आयोगाचे फिटमेंट फॅक्टर 3% असेल. तसेच पगारात 20% वाढ होऊन कर्मचाऱ्याचा मूळ पगार हा 21,600 रुपये असेल. 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार किती असेल? पे मॅट्रिक्स स्तर 7वा वेतन आयोग आणि 8वा वेतन आयोग. पे मॅट्रिक्स स्तर 1 18,000 रुपये ते 21,600. पे मॅट्रिक्स स्तर 2 19,900 ते 23,880. पे मॅट्रिक्स स्तर 3 21,700 ते 26,040. पे मॅट्रिक्स स्तर 4 25,500 ते 30,600. पे मॅट्रिक्स स्तर 5 29,200 ते 35,040. पे मॅट्रिक्स स्तर 6 35,400 ते 42,480. पे मॅट्रिक्स स्तर 7, 44,900 ते 53,880. पे मॅट्रिक्स स्तर 8, 47,600 ते 57,120. पे मॅट्रिक्स स्तर 9, 53,100 ते 63,720. पे मॅट्रिक्स स्तर 10, 56,100 ते 67,320. सातव्या वेतन आयोगाची स्थापना 2014मध्ये झाली आणि 1 जानेवारी 2016 रोजी लागू झाली. आठवी CPC 2024मध्ये स्थापन केली जाईल आणि 1 जानेवारी 2026 रोजी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत बदल घडवून आणून आणि सेवानिवृत्तीच्या लाभामध्ये वाढ करून त्याची अंमलबजावणी केली जाईल. धन्यवाद.